रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. आठ दिवसापूर्वी गडहिंग्लज तालुक्यातील भडगाव येथील अल्कोहोल फॅक्टरीमुळे होणाऱ्या प्रदूषणाने बाधित शेतकरी आणि ग्रामस्थांनी आंदोलन करीत तेथील जी एमला दूषित पाणी पाजले होते.
प्या, प्या. जास्त ए, थुकायचं नाही.
यावेळी या आंदोलनकर्त्यांनी मागणी केली होती, फॅक्टरीचे मूळ मालक यांनी प्रांताधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेत नागरिकांना होणाऱ्या सर्व समस्यांचं निवारण प्रांताधिकारी यांच्या समोरच करावं.
कंपनीचा कर्कश आवाजमुळे साहेब आज मी कुठल्याही दवाखान्यामध्ये जर ॲडमिट जर हे झालो सर, हे कान माझं पूर्ण बंद झाले.
त्यानुसार आज गडहिंग्लजचे प्रांताधिकारी श्री एकनाथ काळंबाडे, तहसीलदार ऋषिकेश शेळके, प्रदूषण मंडळाचे अधिकारी श्री शिंदे, अल्कोहोल फॅक्टरी मालक अमर चव्हाण, नागेश चौगले, विक्की कोनकिरी या सर्वांची एकत्रित बैठक प्रांताधिकारी कार्यालय या ठिकाणी घेण्यात आली.
किमान देसाई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यावर साहेब पाच पन्नास हजार रुपये प्रत्येक वेळी त्या लोकांना भरायला चालू आहे. नायर साहेब म्हणाले की आम्ही पाणी कुठेही जात नाही. शिंदे साहेब, वरती पाणी कुणाचं आहे ते तुम्ही सांगायचं.
नाही, ते बघितलं आम्ही. तुमचं पाणी तिथं जे डिस्पोज झालेलं आहे त्या दिवशी आम्ही व्हिजिटच्या वेळेस हां
वरती पाणी जे कुणाचं आहे, दोन फॅक्टरी चालू होऊन चार वर्षे झाली असं म्हणत नाही, दोन हजार चौदा पासून प्रोसेस चालू आहे, त्याच्यानंतर बंद चालू बंद चालू असेल, पण चार वर्षात ई टी पी प्लॅन्ट तुमचा बसवून किती दिवस झाला? ई टी पी प्लॅन्टच्या अगोदर ते पाणी तुम्ही कुठं सोडत होता? मग गेल्या चार पाच वर्षाच्या कालावधीत जो लोकांना त्रास झाला तो फॅक्टरीमुळे झाला काय कुणामुळे झाला ते सांगा. तुम्ही चार वर्षात मी म्हणतोय साठ दिवस चाललेला आहे काय पंचावन्न दिवस चाललेला हा विषय नाही आहे. मी म्हणतोय तुमची फॅक्टरी बऱ्यापैकी दिवस बंद असेल, मी नकारत नाही, दोन मिनिटासाठी ऐका. पण साहेब जे काही ई टी पी प्लॅन्ट चालू करायच्या आधी तुम्ही जो प्लॅन्ट चालवला हे प्रदूषण मंडळाची मान्यता आहे का साहेब त्याला? आणि प्रदूषण मंडळ कसं मान्यता देते सांगा ना. जर तो प्लॅन्ट ई टी पी न चालू करता जर तीन तीन वर्षे प्लॅन्ट जर चालू होत असतील तर प्रदूषण महामंडळाचे अधिकारी कुठल्या धंद्यावर तुम्ही त्यांना परमिशन द्यालाय, ह्यो आमचा तुम्हाला साहेब सवाल असेल.
इंडस्ट्री रन करताना ए टी पी त्यांचा ई टी पी इन्स्टॉलेशन आहेत वगैरे आहेत, त्यांनी त्याचं ऑपरेशन मेंटेनन्स व्यवस्थित केलं नाही, त्याकरताच आपण त्यांना दोन वेळेस डायरेक्शन पण दिल्या, त्यांची एक लाखाची बँक गॅरंटी पण आपण जप्त केली. तुमचं पाणी बाहेर जाता कामा नये, तुम्ही जे पाणी डिस्पोज केलं त्याचे सॅम्पल आपण घेतले.
आणि ह्यो नमुना ह्या साहेबान कुठलं पाणी तपासलं?
नाही, ते आता आमची कसं असतं की गव्हर्नमेंट
ह्यो नमुन्याचं पाणी आहे तर ह्या साहेबाला आम्ही पाजालताव, ह्यो साहेब तोंडातनं थुका नको पाहिजे होतं. एवढं पाणी स्वच्छ आहे, जनता मरत नाही म्हणताय, तुम्ही एकदा एकदा पिऊन बघा ना. तर नायर साहेबालाच पाहिजे एकदा, साहेब येतोय वर्षात नाही एकदा इकडं, साहेबालाच पाहिजे ना.
मग रोज जनता पिती ती मरती काय काय करते कळेल ना साहेबाला. रिपोर्ट घेऊन आल्यात साहेब. साहेब दुर्दैवाची बाब आहे, पंधरा दिवसापूर्वी ईटीपी प्लांट चालू केला आहे आणि पंधरा दिवसाच्या अगोदरपर्यंत चार वर्ष प्लांट नाही ते फॅक्टरी चालू होत्यात आणि म्हणतात पाणी प्रदूषित नाही आहे. साहेब कागदावरचा घोडा नको आहे आम्हाला, तो कागदावरचा घोडा आहे साहेब. ह्यो या दोघांनी नेतो आता तिथं इथलं पाणी साहेब शिंदे साहेबांनी बघितलंय, तो क्वारीतल्या या दोघांनी पाणी पडतो आणि आंघोळ घालता.
एक एकदा बोलूया बोलूया.
एक तासभर उघडं उभा करूया, काय शरीराची अवस्था होती ती कळल. दिशाभूल काय करायची साहेब? किती लोकांनी पैसे घेतले हो? एकटा पैसे घेतला, दोघांनी पैसे घेतला. साहेब पैसे देऊन व्यवहार संपणार नाहीत.
नाही पैसे
माझे एक स्पष्ट मत आहे. मी अमर चव्हाण जोरात बोलावले म्हणून त्याला पैसे देता कामा नाहीत. मी या मताचा आहे साहेब, कारण का पैसे चौघं घेणार पण चारशे लोकांना दुःख भोगायला लागणार. एक रुपये कुणाला देऊ नका, तुमचा प्लॅन बंद करू नका, पण आमच्या लोकांना त्रास होणार नाही ह्याची दक्षता पाळा.
पण एक एक ह्याची पूर्ण सगळं साहेब प्लॅन्ट बसवूनच सुरू करा, नाहीतर आता उगाच काय व्हायचं की आता ठीक आहे आम्ही आम्हाला एक महिनाभर करू द्या, हे होऊन चालणार नाही.
फॅक्टरीच्या मालकांनी स्वतः हजर राहत आपल्या फॅक्टरीमुळे नागरिकांना होणाऱ्या पाणी, वास आणि ध्वनी प्रदूषणासंबंधित समस्यांचे निवारण करण्याची हमी दिली.
हमारा मीटिंग हुआ यहाँ पे सब डिविजनल ऑफिसर के सामने और जो भी तीन चार जो मेजर कंसर्न्स थे, one is regarding the water, second जो है साउंड का और तीसरा स्मेल का, इसका एक रेजोल्यूशन हम लोग प्लान करके विद कंसल्टिंग the authorities जितना जल्दी इम्प्लीमेंट कर सकते हैं उतना जल्दी इम्प्लीमेंट कर रहे हैं.
मतलब अंदर क्या डिस्कस हुआ? ये सब गांव वालों ने आपको कोऑपरेट करके करने वाले, कैसे करने वाले आप ये?
सी, हम लोग पहले तो कलेक्शन टैंक बना रहे हैं अंदर, जहाँ पे जो भी पानी आएगा वो कलेक्शन टैंक में आएगा. इसके अलावा हम लोग साउंड बैरियर क्रिएट करने वाले हैं एंड पूरा फैक्ट्री का जो प्रोसेस एरिया है वहाँ पे हम लोग उसको कॉन्क्रीटाइज करने वाले हैं. So there is no chances of any contamination of our process with smell का उसके लिए हम लोग कंसल्टेंट को अपॉइंट करके उसका एक परमानेंट सोल्यूशन हम लोग आइडेंटिफाई कर.
Smell के लिए क्या करने वाले सर? स्मेल
पाणी आणि आवाज तीन गोष्टी नायर साहेबांनी थांबवायच्या आणि मग फॅक्टरी चालू करा.
हां. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.